पूज्य बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित पूजनीय भंतेजी, श्रद्धा संपन्न उपासक उपासिकाएं, आज आपण श्रद्धा संपन्न उपासिका शारदाताई निकनवरेजी यांच्या सम्यक संकल्पाच्या अनुसार आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आणि हा एक सम्यक संकल्प आहे. या सम्यक संकल्पाच्या अंतर्गत खूप असे म्हणजे चांगले चांगले कार्यक्रम आपण करत आहात. याचा लाभ सर्वांनाच मिळत असतो. आणि विशेष म्हणजे की धम्मानुकूल, धम्माच्या अनुसार त्यामध्ये पूजा वंदना, त्रिशरण, अष्टशील, पंचशील, बुद्धाचे 9 गुण, धम्माचे 6 गुण, संघाचे 9 गुण, अशा प्रकारे आणि सोबतच चांगली चांगली धम्माबद्दल माहिती, जानकारी आणि हे सर्व श्रद्धा संपन्न उपासक P.G.Bhosale Gurujee यांना श्रद्धांजली देण्यास आणि त्यांचा संकल्प पूर्ण होण्यासाठी, पुढे घेऊन जाण्यासाठी हे आपण करत आहात. तर आणि विशेष म्हणजे त्यांची नेहमी बुद्ध धम्म संघाबद्दल नेहमी आगाढ श्रद्धा होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की दरवर्षी ते सारनाथ, बुद्धगया, कुशीनगर, लुंबिनी, श्रावस्ती, कौशांबी प्रत्येक धम्म स्थळावर ते जात होते आणि दर्शन करून लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होते. आणि तिसरी गोष्ट विशेष म्हणजे की ते जेव्हा सारनाथला आले तेव्हा, कारण ते सारनाथ बुद्ध विहाराचे प्रमुख सदस्य, एक उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काही काम कुशल कर्म केलं, पुण्याचा संचय केला आणि हे सर्व त्यांना बुद्ध बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळेच भेटलं. तर हे खरं पाहिलं तर त्यांचीच एक शिकवण म्हणून किंवा त्यांच्याच एक सम्यक संकल्प म्हणून हे काम आपण करत आहात. फारच खुशीची, आनंदाची गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे सारनाथून आपण ऐकत आहात, जिथे भगवान तथागत सम्यक संबुद्धांनी पहिला उपदेश धम्मचक्रपवत्तन नावाचा या ठिकाणी पंचवर्गीय भिक्षूंना कौंडण्य वप्पभद्दी अश्वजित यांना दिला होता. आणि त्यांची पुनरावृत्ती म्हणून आज आपण हे धम्माबद्दल दोन शब्द ऐकत आहात. ही फारच आनंदाची, खुशीची गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे की आज उपोषण सुद्धा आहे. मला वाटते हे
49, 49.
50, 49.
49, हा भ्रमणाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण आलात.
तर ही खूपच आनंदाची गोष्ट आहे. तर अशा या भगवान तथागत सम्यक संबुद्धाच्या जे चारित्र्य भिक्खवे चारिका बहुजनता बहुजन सुखाय लोकम, तर हा उद्घोष फक्त भिक्षूंसाठीच नव्हता, तर तो उपासक उपासिकांना सुद्धा होता. आणि इथेच भिक्खू परिषद, भिक्खुनी परिषद, उपासक परिषद, उपासिका परिषद म्हणण्याचा अर्थ असा आहे की धम्म हा फक्त एकाच याच्यावर नाही अवलंबून राहू शकत. त्याले भिक्षू परिषद म्हणजे एक संघ, कॉन्फरन्स ज्याला म्हणतो आपण, भिक्षूची आवश्यकता आहे. आणि भिक्षूंचं जीवन त्यांच्यासोबत भिक्षुणी महिलांना समजावून सांगण्यासाठी आणि सोबतच उपासक उपासिका म्हणजे की धम्माचा गाडा आपण म्हणतो की ह्या चार चाकी ज्याला म्हणतात, तर ह्या चारही मिळून धम्माचा गाडा पुढे जात असतो. एकावर नाही, दोनावर नाही, तीनावर नाही, तर चार. तर म्हणून हा सम्यक संकल्प आपण करत आहात. या भगवान तथागत सम्यक समुद्राच्या वाणीने चरत भिक्खवे चारिकं बहुजन त्या बहुजन सुखाय लोकं अत्था हिता देवानुसार या सत्य वचनाने आपल्या सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना सुख शांती मिळो. बुद्ध धम्म संघ सदा आपली रक्षा करो. आणि आजच्या या शुभप्रसंगी उपोषणाच्या दिनानिमित्त आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक मंगल कामना. भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम.
साधु, साधु, साधु.